अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
राज्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. विधानसभा मतदारसंघात निवडणूक शांततेत पार पाडण्यासह कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी वडकी पोलीस व APSP जवानांच्या वतीने आज रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता तालुक्यातील वडकी व खैरी गावात पथसंचलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. सोशल मीडियावरही आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये यासंबंधीच्या सूचनाही पोलीस प्रशासनाकडून देण्यात आल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतेच वडकी व खैरी गावातील प्रमुख मार्गाने पथसंचलन करण्यात आले. यावेळी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकांनी शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आदर्श आचारसंहितेचे सर्वांनी पालन करून दोन समाजात तेढ निर्माण होईल असे कोणतेही कृत्य करू नये, तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकू नये, अशा यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने सूचना देण्यात आल्या आहे. यावेळी पथसंचलनात पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव बोरखडे, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत जाधव यांच्यासह 21 पोलीस अंमलदार, APSPचे एक अधिकारी, 23 अंमलदार आणि 22 होमगार्ड असे एकूण 69 अधिकारी, अंमलदार, APSP अंमलदार आणि होमगार्ड उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.